गेल्या काही दिवसात एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्यात बदलापूर स्थानकात रेल्वे आल्यानंतर आतले प्रवासी दार घट्ट लावून घेत होते. बाहेरची मंडळी आतल्या लोकांना शिव्याशाप देत होते. या प्रकरणानंतर व्हायचं तेच झालं. पोलिसांनी दार लावून घेणाऱ्या प्रवाशांवर गुन्हा दाखल केला. आता प्रश्न पडतो, आत असणारे प्रवासी कोण होते? तर त्याचं उत्तर होतं नोकरदार. बाहेरून दार ठोठावणारे प्रवासी कोण होते? तर त्याचंही उत्तर होतं नोकरदारच. हा नोकरदार कोण? तर मराठी माणूस. 106 मराठी माणसांचं हुतात्म्य, हजारोंच्या रक्तांचे पाट वाहिले आणि 1960ला मराठी माणसानं मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र मिळवला. पण आज मराठी माणूस मुंबईत कुठे आहे? तर बदलापूर, कसारा, कर्जत, कल्याण, डोंबिवली, पनवेल, वसई आणि विरार या भागात. का? तर त्याला मुंबईतल्या घरांचे भाव परवडत नाहीत. मग हा मराठी माणूस केपेबल नाहीये का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. कारण मोठमोठ्या कंपन्या, मीडिया, फार्मा, सर्व्हिस, मॅन्युफॅक्चरिंग मुंबईतील या क्षेत्रात बहुतांश काम करतंय कोण? तर मराठी माणूसच. 1960 साली मुंबईत मराठी माणसाचं प्रमाण 50% जास्त होतं. आता हा आकडा केवळ 35% आला आहे. त्याचं कारण काय? तर मुंबईत वाढलेले जागांचे भाव. वन रूम किचनमध्ये राहणाऱ्या मुंबईकराचं बिऱ्हाड हळूहळू विस्तारू लागलं. थोडीशी ऐसपैस पण इमारतीत खोली हवी असं म्हणत त्याने पनवेल, नवी मुंबई आणि मुंबईच्या MMR क्षेत्रात स्वतःच्या घरासाठी प्रयत्न केले. त्यात तो यशस्वीही झाला. पण मुंबईत घर घेणं त्याला जमलं नाही. आपल्यापैकीही बऱ्याच जणांची गोष्ट हीच असेल. आता याला कारण कोणकोणती होती हे देखील पाहू. खरं तर 1982 साली गिरणी कामगारांचा संप झाला. संपामुळे अनेक नोकऱ्या गेल्या. हातावर पोट असणारा मराठी माणूस पुन्हा हातचं सगळं विकून गावाकडे वळला. समाज व्यवस्थेला शहाणं करणारं नेतृत्व असावं लागतं, तेव्हा ते शिवसेनेच्या रूपानं अस्तित्वात आलं. बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा मराठीचा मुद्दा घेऊन समाज प्रबोधनाचं काम केलं. मुंबई ही आपली आई आहे, तिथे पहिला हक्क हा मराठी माणसाचाच असायला हवा हे त्यांनी छातीठोकपणे सांगितलं. त्यानंतर मराठी माणसाच्या हक्काची संघटना म्हणजे शिवसेना अशी ओळख बनलेला हा प्रादेशिक पक्ष उभा राहिला. कालांतराने या पक्षाची सत्ता महाराष्ट्रात आली. त्या काळात बाळासाहेब ठाकरेंच्या संकल्पनेत मुंबई मराठी माणसाला हक्काचं घर हवं म्हणून झोपडपट्टी पुनर्वसन योजना शिवसेना भाजपा महायुतीच्या सरकारने मुंबईतल्या झोपडपट्टीतील मराठी माणसाला घर मिळावं म्हणून असणारी ही योजना फार चर्चेत आली. सत्तापालट झाला, योजना सुरू राहिल्या, पण ज्या ताकदीनं मराठी माणसाच्या घराचे प्रश्न तेव्हा लावून धरले गेले ते त्यानंतरच्या शिवसेना नेतृत्वात कुणाकडूनही झाले नाहीत. मुंबई बाहेरून लोंढे येऊ लागले, बेकायदा झोपडपट्ट्यांचा प्रश्न वाढू लागला. SRA किंवा म्हाडा या दोन सरकारी गृहनिर्माण संस्थांच्या आवाक्याबाहेर हा पुनर्वसनाचा मुद्दा जाऊ लागला.
Mumbai त dharavi सारखी झोपडपट्टी, जिला आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून संबोधलं जातं, अशी झोपडपट्टी Mumbai च्या मध्यावर उभी राहिली. 20-25 वर्षात Mumbai त अनेक गगनचुंबी टॉवरही उभे राहिले, पण त्यात सर्वसामान्य मराठी माणसाला घर घेणं निव्वळ अशक्य होत गेलं. खरा मुंबईकर या सगळ्याला कंटाळून Mumbai बाहेर फेकला गेला. कामासाठी लोकलला ट्रेनमध्ये धक्के खात लटकून मराठी माणूस कल्याण डोंबिवली, कर्जत कसारा व वसई विरारहून ये जा करतोय. यातून होणाऱ्या रेल्वे अपघातात तो मरतोय हा विषय वेगळाच. अशा वेळी साहजिकच ही जबाबदारी येते ती म्हणजे Mumbai महापालिकेकडे आणि तत्कालीन राजकीय नेतृत्वाकडे. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणवल्या जाणाऱ्या Mumbai ची अवस्था कशी तर बकाल, पाणी प्रश्न, अतिक्रमणे, रस्ते, खड्डे अशा प्रश्नांच्या भोवतीच ती फिरते. तत्कालीन सरकारांना Mumbai तील झोपडपट्ट्यांसाठी तातडीने अशा योजना आखून कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न करता आला असता, पण तसं झालं नाही. पण नगरनियोजन, शहराची झालेली कोंडी फोडण्याचे प्रश्न कधी हाती घेतलेच गेले नाहीत. मुंबईकर मतदारांनी बाळासाहेबांच्या काळात आणि त्यानंतर 25 वर्ष शिवसेनेला भरभरून दिलं, पण त्याचा परतावा त्यांना काय मिळाला याचं उत्तर आहे का? आपण चाळीत राहणाऱ्यांकडून वारंवार ऐकतो की आता इथे बिल्डर येणार, विकास होणार, प्रत्येकाला घरं मिळणार, पण हे आपण ऐकतच असतो. दुसरी पिढी मोठी झाली, तिसऱ्या पिढीतील मुलं शाळेत जाऊ लागली, तरी बिल्डर काही अशा चाळींमध्ये सहज हात घालायला येत नाही. परिणामी मुंबईकर हा Mumbai बाहेर तुलनेने कमी असलेल्या दरात फ्लॅट विकत घेतो. हे चक्र असंच सुरू राहतं. आपल्या आजूबाजूला जे बदल होत आहेत त्याचा आपल्यावर, आपल्या येणाऱ्या पिढ्यांवर काही परिणाम होतोय याची जाणीवही मुंबईकर मराठी माणसाला होत नसते. कारण ही जाणीव होऊ नये अशी इकोसिस्टीम काम करत असते. यदा कदाचित जाणीव झालीच तरी तोवर बराच उशीर झालेला असतो. आता dharavi चा मुद्दा घेऊ. पिढ्यानपिढ्या dharavi झोपडपट्टीत राहत असलेल्या मराठी माणसाच्या आयुष्यात एक आशेचा किरण जागा झालाय, कारण dharavi च्या पुनर्विकास प्रकल्पाचा मुद्दा सरकारने गांभीर्याने घेतलाय. पण इथेही काही राजकारणी त्यात आडकाठी आणून मराठी माणसाच्या स्वप्नातील घरावर वरवंटा फिरवू पाहत आहेत असा आरोप केला जातोय. शिवसेना उबाठा या गटाचे प्रमुख Uddhav Thackerayनी dharavi पुनर्विकासाला विरोध सुरू केला आहे. जागतिक स्तरावर काम करणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने Dharaviत 10 लाख लोक राहतात आणि इथे वर्षाला 1 अब्ज डॉलर म्हणजेच जवळपास 75 अब्ज रुपयांची आर्थिक उलाढाल होत असते अशी नोंद केली आहे. सगळ्यात आधी Dharaviचा इतिहास जाणून घेऊ. 18व्या शतकाच्या सुरुवातीला Mumbai चा विस्तार होत गेला, तसे बेटांमध्ये खाड्यांलगत भराव टाकून शहराचा भूभाग विस्तारत गेला. 1909च्या गॅजेटियर ऑफ बॉम्बे आयलंड या राजपत्रात या शहरातल्या 6 कोळीवाड्यांची नोंद आढळते. त्यात मिठी नदीच्या काठी वसलेल्या Dharaviच्या कोळीवाड्याचा उल्लेख आहे. म्हणजे कोळी बांधव हे Dharaviचे मूळ निवासी आहेत. त्यातील वेगवेगळ्या जातीतील मराठी माणूस या धारावीत स्थायिक होऊ लागला. आता जाणून घेऊ उद्धव ठाकरेंनी dharavi पुनर्विकास प्रकल्पाला विरोध का केला आहे आणि त्यांनी काय आरोप केले आहेत. dharavi पुनर्विकास प्रकल्पासाठी अदानी समूहाला फायदा होण्यासाठी अनेक शंकास्पद निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये TDR म्हणजेच हस्तांतरणीय विकास हक्क विक्री विभागाचाही समावेश आहे, ज्यामुळे अदानी समूहाला खूप फायदा होईल. त्यामुळे dharavi पुनर्विकास प्रकल्पाला सरकार स्पष्टपणे व्यापारी समूहाची मर्जी दाखवत असल्याचं सांगत उद्धव ठाकरेंनी अदानींवर आणि फडणवीस शिंदे सरकारवर टीका केली आहे. तसंच dharavi परिसरातील रहिवाशांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी उबाठा गट दिनांक 16 डिसेंबरला अदानी समूहाच्या कार्यालयावर मोर्चा काढणार आहे. दरम्यान याआधी उबाठा गटाच्या मित्रपक्ष काँग्रेसनेही या प्रकल्पाच्या विरोधात मुंबईत निषेध रॅली काढली होती. मुळात मुंबईच्या मध्यवर्ती भागात जवळपास 600 एकरवरती धारावीची झोपडपट्टी वसलेली आहे. धारावीतल्या 6000हून अधिक झोपडपट्ट्यांमध्ये 10 लाखहून अधिक लोक राहतात. शिवाय 13,000हून अधिक लघु उद्योग धारावीत आहेत. त्याचा पुनर्विकास होत असेल तर कोणाच्या पोटात दुखण्याचं काहीही कारण नाही, परंतु राजकीय सुडापोटी या प्रकल्पाला विरोध केला जात आहे. विशेष म्हणजे उद्धव ठाकरेंच्या काळातच या प्रकल्पाच्या अटी शर्ती ठरल्या, त्यामध्ये आम्ही कोणतेही बदल केलेले नाहीत. या प्रकल्पातून अदानींना मिळणारा TDR ठाकरेंनी गुप्त ठेवला होता, तो आम्ही खुला केला, असा आरोप उपमुख्यमंत्री devendra fadnavisanनी उद्धव ठाकरेंवर केला आहे. बरं, आता मुंबईतून मराठी माणूस ह्या 21व्या शतकात बाहेर कसा फेकला गेला याचा विचार केला तर ठाकरेंच्या सत्ता काळात पत्राचाळीतील रहिवाशांना नवीन घरं बांधून देण्याची स्वप्न दाखवली गेली. मात्र याच पत्राचाळ पुनर्विकासातील अनियमिततेमुळे मनी लॉन्ड्रिंगमध्ये संजय राऊतांना अटक करण्यात आली. त्यामुळे पत्राचाळीतील भाडेकरू Mumbai बाहेर फेकला गेला. त्यानंतर BDD चाळीच्या पुनर्विकासात ही घोटाळा झाला. त्यावेळी मनसेचे माजी नगरसेवक संतोष धुरी यांनी aaditya thackeray आणि sunil shinde यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. तसंच मुंबईतील अनेक चाळींवर जेव्हा बिल्डरांची नजर पडली तेव्हा त्यांच्या खोट्या आश्वासनांना भुलून स्थानिक गिरणी कामगारांनी आपली घरं त्यांच्या हवाली केली. पण त्यावेळी आपली फसवणूक झाली तर शिवसेना आपल्याला न्याय देईल ह्याची त्यांना खात्री होती. पण नंतरच्या काळात शिवसेना सत्तेची शिखरं चढत गेली आणि मुंबईतला मराठी माणूस दिवसेंदिवस Mumbai बाहेर फेकला गेला. त्यावेळी शिवसेनेच्या सत्ता काळात हजारो अशी प्रकरणं घडली ज्यात चाळीच्या जमिनी ताब्यात घेण्यात आल्या. बिल्डरांनी मूळ रहिवाशांना घरं दिली नाहीत. उबाठा गटाने अपेक्षित भूमिका या सर्व प्रकरणी घेतली नाही असा आरोप अनेक जण करतात आणि पत्राचाळ प्रकरण याचं परफेक्ट उदाहरण म्हणून पाहता येईल. BDD चाळ, मुंबईतील ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहणारे असे अनेक रहिवासी, इतकंच काय तर विमानतळ परिसरातील झोपडपट्ट्या, संजय गांधी नॅशनल पार्क परिसरातील झोपडपट्ट्यांचा प्रश्न अशी अनेक घोंगडी भिजतच ठेवण्यात आली.
मात्र तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. बीडीडी चाळ, गिरणी कामगार यांच्या घराचा प्रश्न मार्गी लागला. जेव्हा dharavi पुनर्विकास पूर्ण करण्याची वेळ आली तेव्हा स्वतः devendra fadnavis यांनी केंद्रात पाठपुरावा करून माटुंगा स्थित रेल्वेची जागा राज्यासाठी मिळवली. यापूर्वी dharavi पुनर्विकासासाठी कित्येकदा निविदा मागूनही कोणी त्यात रस घेतला नव्हता. आता मात्र अदानींनी सर्वाधिक बोली लावत खुली निविदा प्रक्रिया पूर्ण करून जर टेंडर मिळवले असेल तर यात गैरप्रकार आला कुठून हा प्रश्न पडतो. तरीही ठाकरे याला विरोध करताना दिसून येतात. अशावेळी dharavi प्रकल्प 16 वर्षापासून रखडला, परंतु ठाकरे सरकारच्या काळात dharavi पुनर्विकास प्रकल्प दीर्घकाळासाठी रखडला होता. मग अशावेळी ठाकरेंचे विकासशून्य नियोजन त्याला जबाबदार नव्हतं का, असा प्रश्न निर्माण होतो. मात्र त्यावेळीही dharavi पुनर्विकासासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. मात्र केंद्राकडून जागा न मिळाल्याने या प्रकल्पाला गती मिळत नसल्याची माहिती तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray ंनी दिली होती. पण आता dharavi पुनर्विकास प्रकल्पाचं काम सुरू होणार असताना विकासविरोधी राजकारण ठाकरे करत आहेत अशी टीका ठाकरेंवर होत आहे. पण राज्यात फडणवीस शिंदे सरकार स्थापन झाल्यावर सुमारे 20,000 कोटी रुपयांच्या dharavi पुनर्विकास प्रकल्पाचं काम अखेर अदानी समूहाला देण्याचा निर्णय झाला. या प्रकल्पामुळे धारावीकरांना मोफत घरं बांधून पाणी, वीज यांसारख्या पायाभूत सुविधांचा लाभ मिळणार आहे. मात्र dharavi प्रकल्पाला विरोधकांकडून होणाऱ्या विरोधामुळे सामान्य धारावीकरांच्या मनात अदानीकडून होणाऱ्या प्रकल्पासंबंधी विविध शंका निर्माण झाल्या आहेत. अनेकांना चिंता वाटू लागली आहे की अदानींचा हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर सध्याच्या कामधंद्यांवर परिणाम होऊन स्थानिकरित्या होत असलेल्या भरभराट कोसळून पडेल व अनेक प्रकारे त्याच्या धंद्यात तोटा त्यांना सहन करावा लागेल. पण त्या सगळ्या गोष्टींचा विचार फडणवीस शिंदे सरकारकडून केला जातोय. बरं, मग ह्या प्रकल्पात अदानी नको तर मग कोण, हा पर्याय ठाकरेंनी सरकारला दिला पाहिजे. अन्यथा विरोधाला विरोध अशी ठाकरेंची प्रतिमा तयार होईल का, हे देखील पाहणं फार गरजेचं आहे. तसंच ठाकरेंनी आरे मेट्रो कारशेड, नाणार प्रकल्प, जैतापूर, वाढवण बंदर, समृद्धी महामार्ग या प्रकल्पांनाही उबाठा गटाकडून विरोध झाला. पण ह्या सगळ्यात एक समजून घेतलं पाहिजे की एखाद्या भव्य प्रकल्पाला विरोध होतो तेव्हा त्यातील गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान होते. त्यामुळे अशा विकासकामाच्या मुद्द्याला विरोध करताना पर्यायी व्यवस्थेची चर्चा व्हायला हवी, अन्यथा घराचं स्वप्न पाहणाऱ्या धारावीतील मुंबईकरांवरही तीच वेळ येईल. तुम्हाला या dharavi पुनर्विकास प्रकल्पाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.